राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शुभारंभ अतिशय जोरदार झाला. आधी बेलबाग येथे स्वामीजींचा आशीर्वाद घेतला तर त्यानंतर शहरातील काळभैरी मंदिरात दर्शन घेऊन वाजत गाजत प्रचार फेरी काढण्यात आली. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
महाराष्ट्राचा श्रावणबाळ हसन मुश्रीफ साहेबांचा, शाहू फुले आंबेडकरांचा खरा वारसदार मुश्रीफ साहेबांचा. घड्याळी कोण? घड्याळी कोण? कबशी कोण? कबशी कोण?
पूर्ण पूर्ण पूर्ण.
स्वामीजींचा आशीर्वाद घेऊन तसेच काळभैरी अ, मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराचा राष्ट्रवादी काँग्रेसचा शुभारंभ करण्यात आला आहे. काय सांगाल?
आपल्या सर्वांचं एक श्रद्धास्थान म्हणून ज्या ठिकाणी बेलबागेच्या मठाला आपण दर्शन सर्व धर्मियांचे लोक जातात, त्या ठिकाणी स्वामीजींचा आशीर्वाद आशीर्वाद घेऊन सर्व कार्यकर्ते आणि बावीसच्या बावीस उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे महेश अण्णा तुरबटमठ. खऱ्या अर्थानं महेश अण्णा तुरबटमठ या नावातच स्वामी आहे. अतिशय सत्य आणि सात्विक असा माणूस नगराध्यक्ष पदाला पहिल्यांदा न- उमेदवारी मिळाला असं म्हटलं तर काय चुकीचं ठरणार नाही. त्यांचा आशीर्वाद घेऊन काळभैरी आपल्या अ, ग्रामदैवत काळभैरवाचं दर्शन घेतलं, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि आज शुभारंभ केला कामाचा. निश्चितच कौल हा राष्ट्र रा- हा काळभैरवाचा आणि स्वामी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि बसवेश्वर महाराजांचा आणि सर्व सर्व सत्पुरुषांचा आणि युगपुरुषांचा आशीर्वाद निश्चित मुश्रीफ साहेबांच्या कामावरती आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मिळणार, ह्यात काही शंका नाही.
अ, अण्णा, एकीकडे राष्ट्रवादीला रोखण्यासाठी जनता दल, जनसुराज, मित्रपक्षांची आघाडी झालेली आहे, याकडे कसं बघताय?
याकडं हा विषय का टीकात्मक करण्याचा विषय नाही आहे, पण सगळी एकत्र आल्यानंतर दलदल होते तुम्हाला माहिती. सगळे जर एकत्र आले असले तर बीजेपीचे काही नेते जे आहेत ते नक्की राष्ट्रवादीच्या पक्षाच्या पाठीशी आहेत. नाव कोणाची मी घेत नाही. त्यांना हे अभद्र युती मान्यच नव्हती. त्यांना बुडत्या जहाजामध्ये जायची नेते मंडळीची देखील इच्छा नव्हती. कोल्हापूर जिल्ह्यातल्या नेत्यांना जायची इच्छा नव्हती. मुश्रीफ साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसबद्दलच युती होती. आणि खऱ्या अर्थानं गडहिंग्लज शहराचा चांगला विकास करायचा जर असेल, राज्यामध्ये आणि देशामध्ये बीजेपीचं सरकार, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आहे, महायुतीचं युतीचं सरकार आहे आणि त्यांच्याकडेच विकास काम होणार, या त्यामुळं सर्व जनता आपल्या पाठीशी आहे.
अ, अण्णा, गडहिंग्लजमधील मतदारांना काय आवाहन कराल?
गडहिंग्लज मतदारांना फक्त विकास आणि काम करणारा जो नेता आहे, काम करणारा जो कार्यकर्ता आहे याच्याच पाठीशी राहिले पाहिजे हे यांना कळून चुकलंय. कारण गेल्या चा साडेचार पाच वर्षामध्ये प्रशासक होतं, पण प्रशासक काळामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेसचा आमच्या आमचे नेते हसन सो मुश्रीफ साहेब आणि संपूर्ण कार्यकर्ते इकडे आपल्या, मी म्हणजे नावं घ्यायला हरकत नाही, राजू खनगावे असतील, नरेंद्र भद्रापूर असतील, आमचा दीपक कुराडे असतील, गुंडू पाटील असेल, आमच्या महिला भगिनी असतील, कार्यकर्ते असतील, या सर्वांनी गडहिंग्लजच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास हा दहा वर्षापासून घेतला आहे. त्यामुळंच या गडहिंग्लज शहरामध्ये फुटबॉलचं ग्राउंड पन्नास कोटीची सुरुवात होते. या गडहिंग्लज शहराचे सर्व सर्व मठाचं मठाचा जीर्णोद्धार एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख होतो. आपलं ग्रामदैवत महालक्ष्मी मंदिराला साडेपाच कोटीचा निधी येतो. तीर्थक्षेत्रातून सहा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये मिळतात. हिंदू स्मशानभूमीचं काम होतं, मुस्लिम स्मशानभूमीचं काम होतं, लिंगायत स्मशानभूमीकरता त्यांनी लाईट लावली जातात, ख्रिश्चनांचा चर्च देखील काम होऊ शकतं. घरकुल योजनासाठी पाच एकर जागा आणि दोन हजार घरांची घोषणा नुसती नाही आहे, आज कागदावरती आले. शहरातला रिंग रोड देखील सन्माननीय मुख्य उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, नगर विकास मंत्र्यांच्या टेबलावरती सही आहे. आणि आमचे राजू खनगावे साहेब नेहमी प्रयत्न करत असतात, ज्या ज्या गरिबांच्या घरावरती रस्ते गेलेले आहेत आरक्षणाचे, ते काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. शेवटच्या टप्प्यात आणि ते आर आचारसंहितेमध्ये अडकलं. जानेवारी महिन्याच्या आत प्रत्येकाची घरं, बेघरांची घरं जी आज नगरपालिकेच्या सरकारच्या हद्दीमध्ये आहेत, त्यांचे कायम घरं करण्याचं काम गांधीनगर सारख्या उच्चभ्रू लोकांचा पंच्याहत्तर वर्षाचा प्रश्न जो आहे तो खऱ्या अर्थानं त्यांची प्रॉपर्टी कार्ड आणि त्यांच्या नावावर काम करण्याचं काम जे असेल त्या ठिकाणचे आमचे सिद्धार्थ बन्ने असतील, मुश्रीफ साहेबांच्या साह्यानं मग त्या विभागामध्ये आमच्या स्नेहा पाटील आणि आमचा खंदा समर्थक जो राष्ट्रवादी मानला जातो राहुल शिरकुळे यांच्या प्रयत्नानं तिथल्या लोकांची घरं नावावर झाल्या होण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. त्यामुळे मला विश्वास आहे की बावीसच्या बावीस सीटा ह्या आमच्या नक्की विजयाच्या मार्गाने चाललेत. हे फक्त काम बोलतोय, आम्ही फक्त बोलणं आम्ही करून जात नाही आहे, आमचा नेता बोलतोय, विकास कामातनं प्रत्येक माणूस उभा राहिला आहे. त्यामुळे गडहिंग्लजची जनता आमच्याच मागे राहील.
धन्यवाद.